काहीतरी सरप्राईज आणलं.
काय आणलं बा?
काय आणलं असेल ओळखा.
आता तू काय आणलं मला काय माहीत.
ओळखा ना, काहीतरी सरप्राईज आणलं ना मी.
नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. 30 day to 30 blog, blog number आता 17वा चालू आहे आणि डे पण 17वा चालू आहे. आता 17 ब्लॉग आतापर्यंत आपण अपलोड केले आणि कन्सिस्टन्सी एकदम म्हणजे प्रॉपरली सगळे ब्लॉग एकदम नेक्स्ट लेवल चालू आहे. धीरे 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 सातत्यानं ते प्रयत्न चालू आहे. आणि मी विचार करलो की आपलं 30 day 30 blog challenge झाल्यानंतर आपण एक चॅलेंज घेऊ, एक 100 day to 100 blog, आणि ते पण लवकरच पुरं होईल. पण मित्रांनो, एक आहे की रोज नव्यानं विचार करायला लागते की ब्लॉगमध्ये काय टाकू आणि काय शूट करू, काय टाकू, काय शूट करू. सध्या तर बरोबर आहे की सध्या थोडं काम बंद आहे माझ्या, नाही तर मी कामात जर असलो तर मग डेली कामाचं तुम्हाला सांगलं जाईल, पण सध्या तर तुम्हाला काय सांगू. तर चला, एक आनंदाची बातमी आहे तुमच्या सगळ्यांसाठी, तर दाखवतो तुम्हाला लवकर. येवो येवो लवकर ये. ये ना.
अहो.
तर मित्रांनो बघू, बोल ना.
हे बघा, मी तुमच्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलं.
काय आणलं बा?
काय आणलं असेल ओळखा.
आता तू काय आणलं मला काय माहीत.
ओळखा ना, काहीतरी सरप्राईज आणलं ना मी.
माझ्यासाठी सरप्राईज? बाहेरून तर काही आणलंच नसतं, कारण की तू काही बाहेर नाही गेली आता.
ओळखा ना पटकन.
काय आणलं? पाणी आणलं पियाला?
नाही, पाणी मागे कोण आणलं?
मग?
ओळखा ना पटकन, काय आणलं?
काय माहीत काय, दाखव पटकन, दाखव.
ओळखा. पटकन पटकन.
मा मोबाईल असेल. नाही, पण मा दोन्ही मोबाईल माझा आहे. काय मग?
ओळखा ना.
काही खायला आणलं काय?
तुमचं फेवरेट आहे पण ना, तुमच्या मनासारखं नाही.
म्हणजे फेवरेट आहे मनासारखं नाही, हे असं काय बोलणं झालं तुझं?
सांगा ना पटकन.
नाही सांग तू पहिले आता काय. व्हिडिओ चालू आहे, मजाक नाही.
ओळखता पण आलं पाहिजे.
आहे का पण?
आहे का?
हां.
असू द्या. सांगा.
खरंच आहे?
असू द्या.
नाही, खरंच आहे म्हणजे तुझ्या हातामागे काही आहे काय? पाहू, पाहू दे, पाहू दे ना गड्या.
डोळे बंद करा.
हं. वा.
सरप्राईज.
हे वा मित्रांनो, सरप्राईज. आणि हे आपल्या घरात झाडा, म्हणजे घरापुढे झाड आहे, त्या झाडाचं आहे ना?
झाडाचं तोडून आणलं डायरेक्ट.
तोडून काय आणलं? खाली पडेल असेल.
नाही.
एवढं सोकेला आहे तोडून. पाय पाय सरप्राईज. काय करू याचं? का खाऊ काय?
खायसाठी आणलं.
वा वा वा. पिकेल आहे का ते?
कापून आणलं.
पिकेल आहे का? मग काय आलं? जाऊ दे हे बाई, मजाक चालू आहे, काय चालू आहे. तो पप्पाया कच्चा आहे, फेकून देते, दूध उभरते पप्पायाचं.
कुठं उभरतं?
हा, हाताले तोंडाले कुठं लागलं की उभरते ते.
एवढं प्रेमानं आणलं मी तुमच्यासाठी ते.
मग अर्ध अर्ध तू खाय न मग मला दे, ठीक आहे? प्रेमानं माझ्यासाठी आणलं तर अर्ध तू खाय न मग मला दे. कुछ भी.
तुमच्यासाठी आणलं होतं मी स्पेशल.
दूर फेकते, अंगावर नको लावू.
आणि मित्रांनो, तुम्हाला सांगत होतो की तो मेन विषय की काय आहे, तर आपल्या जो की आता सांगू की नाही सांगू, सांगू की नाही सांगू, सांगू सगळे.
काय, आपला वॉच टाइम कंप्लीट होत आलाय.
तर मित्रांनो, दाखवत नाही, पण आपल्या चॅनल अजून मोनोटाईज झालं नाही. आणि खूप भाऊ लोक विचारत होते, चॅनल मोनोटाईज झालं का दत्ता भाऊ, मोनोटाईज झालं का? तर आपलं चॅनल अजून मोनोटाईज झालं नाही, त्यासाठी आपल्याला काहीच वॉच टाईम बाकी होता, जो की आता सध्या पुरा होत आला. आणि जाऊ दे, किती आहे ते काही सांगू नाही, तुम्ही व्हिडिओ वॉच करा लवकरात लवकर, डायरेक्ट तुम्हाला.
आपला वॉच टाइम कंप्लीट करा.
हां.
थोडाच बाकी आहे काहीतरी.
थोडाच बाकी आहे काहीतरी, जास्त नाही. अराऊंड सांगत तर नाही, पण हिंट देतो की जास्तीत जास्त 5 ते 6 दिवसामध्ये आपला वॉच टाईम पुरा होऊन जाईल मित्रांनो, एवढा सगळंच राहिला.
फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे.
बस तुम्ही सपोर्ट करा, लवकरात लवकर आपला वॉच टाईम हा पुरा होऊन जाईल मित्रांनो. आणि खरंच एकदम खुशी वाटत आहे गोष्टीची की एवढी मेहनत केली 2 वर्ष आणि 2 वर्षानंतर आपलं चॅनल मोनोटाईज होऊ राहिलं. तर यूट्यूब भाई जेवढं वाटते तेवढं सोपं तर नाही आहे, पण कन्सिस्टन्सी, बाकी काही पर्याय नाही या गोष्टीवर. तुम्ही जर ब्लॉगिंग करत असाल, डेली ब्लॉगिंग करा आणि मेहनत शिवाय मित्रांनो, यूट्यूबवर मेहनतशिवाय शॉर्टकट कुठलाच नाही. फक्त मेहनत आणि मेहनत आणि मेहनत, तेव्हाच तुम्ही सक्सेस होऊ शकता. बरोबर? तुला काय वाटते?
मेहनत तर प्रत्येक गोष्टीत मेहनत करावीच लागते. यूट्यूबच नाही, प्रत्येक कामात करावी लागते.
बरोबर. आणि मी जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा मला खूप जण म्हणतात की तुला व्हिडिओ बनवून भेटलं तरी काय. मित्रांनो, कुठलीही गोष्ट असो त्याच्यामध्ये मेहनत करावीच लागते, बिना मेहनतचं तर फळ भेटत नाही. आणि यूट्यूब तर मी समजा 2019-20पासून करू राहिलो, तर की सक्सेस तर आता धीरे धीरे कुठं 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 भेटू राहिली. पहिल्यापासून काही गोष्टी शिक्यामध्ये चालल्या जातात आणि आपण म्हणतो की मी परफेक्ट बनीन तेव्हा करीन, तर मित्रांनो हे गलतफहमी आहे. तुम्ही कधीच परफेक्ट बनत ना आणि तुम्ही ते गोष्ट कधीच करू शकत नाही. मग माणूस जेव्हा काही ना काही पाऊल पुढे टाकते तेव्हा शिकते की पुढे काय करायचं, यात काही चुकलं ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये चांगलं करायचं, त्यात काही चुकलं अजून चांगलं करायचं. माणूस काम करत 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 परफेक्ट बनते. डायरेक्ट परफेक्ट बनून काम करेन असं होऊच शकत नाही. मला तर असं वाटत नाही की असं होईन म्हणून. तुला वाटते काय?
नाही.
काम करीन, चुकीन तेव्हा शिकीन की नाही?
चुकल्यावरच शिकतात ना.
बरोबर. तर मित्रांनो, असा काही विषय आणि लई लवकर आपलं चॅनल मोनोटाईज होऊन जाईल. तरी सगळ्या यूट्यूब फॅमिलीचा धन्यवाद की आपलं चॅनल लवकरात लवकर मोनोटाईज करू राहिले तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा ज्याने नशीन केलं तो. बाकी हर हर महादेव, जय महाराष्ट्र.
हर हर महादेव, जय महाराष्ट्र.